मंडळी नमस्कार, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार पाटील. निसर्गरम्य कोकणातून सर्वांचा आपल्या कोकणी मित्र राजापूर यूट्यूब चॅनलची मनापासून स्वागत करतो. तुमचा आजचा दिवस समृद्धीने आनंद अशी त्यावरची प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर म्हणजे आता संध्याकाळचे सहा वाजायला आलेले आहेत, ज्या आत्ता आपण व्हिडिओ स्टार्ट करतो आहे. आणि भक्तीने जी आहेत रत्नागिरीत गेली होती, त्यांचं काम होतं रत्नागिरीत, तर ते रत्नागिरीत गेले, ते आत्ता आले आहेत आणि आत्ता आपण व्हिडिओसुद्धा आत्ता स्टार्ट करतो आहे. आणि पाऊस जो आहे तो सकाळपासून पाऊस पडत होता आणि आत्ता थोडा थांबलेला आहे. मगाशी ऊन पण पडलं होतं, ते माझ्या व्हिडिओ लक्षात काढायचं नाही. ऊन पण वगैरे पडलं होतं, मस्तपैकी वातावरण एकदम कडे चांगलं झालं होतं. आणि कोंबडी पण आज भरपूर बाहेर फिरलेली आहेत. मधीच फक्त दुपारी पाऊस पडला तेवढाच नाही. आता एक म्हणजे प्रॉब्लेम आपल्याला कळत नाही की ओरिओ जो आहे ना, तर ओ आपला जो ओरिओ आहे तो दिवस रात्र दिवस रात्र नुसत्या बंबच मारत असतो. त्याची सर्व ट्रीटमेंट चालू आहे. त्याला आपण भात तीन टाईम देतो, जेवण जेवण असतं ते देतो आणि सर्व त्याची ट्रीटमेंट असते. तर आता पाऊस पडतो आणि त्याला आतमध्ये बांधून ठेवायला लागतं, त्याच्यामुळे वाटतं तो वैतागला आहे. तर आता त्याला सोडायला पण बरोबर वाटत नाही, कारण चिखलात सगळा नाचू शकतो आणि तो भरपूर विवळतो, एवढा विवळतो की असं कुठला जरी मालक दुसरा कोणी असताना सरळ बोलला असता की याला नेऊन बाजारात सोडून देऊया, पण आपल्याला तसं वाटतच नाही, कारण आपल्याला कसं जीव लागलेला आहे. तर आता ओरिओ दिवस रात्र बोमटवत असतो, तर काय नेमकं कारण हे समजत नाही. तर आता जो संध्याकाळचा सहा वाजल्याच्या नंतर जो परिसर आजूबाजूचा आहे तो कसा असतो ते मी तुम्हाला दाखवतो, तर चला. तर म्हणजे आपण आता खाली आलेलोच आहे, तर आपण आता काजविणीच्या इथे जाऊया. सहा वाजलेले आहेत. तर कोकणात असं म्हणतात की सहा वाजल्यानंतर बाहेर पडायचं नसतं. तर इथे खाली तिटा लागतो आणि तिटा लागल्यावर सर्वात विषय बेकार, एकदम विशेष बेकार असतो तिटा लागल्यावरती. पण आपण फक्त इथे काजवींजवळ जरा बघूया काय हालचाल आहे, काजू धरलेले आहेत की नाही, कारण आपण हे मागे एकदा काढून नेले होते काही दिवसांपूर्वी. तर त्याच्यामुळे आता काजू कदाचित नसतील, कारण वांदर वगैरे येतात नाही, पाऊस वगैरे पडतोय, तर जो अलगद कुठे पकडले असेल तर पावसामुळे खाली पडू शकतात किंवा वांदरसुद्धा खाऊ शकतात. आता परिसर बघा कसला आहे तो, एकदम भारी. पावसातनं हा परिसर असा दिसतो एकदम हिरवागार. तर रत्नागिरीत जायला म्हणजे विकास काका वगैरे सर्व मला बोलवत होते, पण मी गेलो नाही. आता तिकडे आपले चांगले चांगले ब्लॉग्स झाले असते, चांगले चांगले व्हिडिओसुद्धा झाले असते आपले रत्नागिरी समुद्रावरती, पण मी नाही गेलो. तर आत्ता आपण काजवींजवळ आलेलो आहे, तर तुम्हाला दाखवतो मी, चला. तर म्हणजे आता भरणं वरनं भक्ती पण आलेली आहे आपल्यासोबत, खाली धावत धावत. तिला वाटलं मी खाली जातो की काय, त्याच्यामुळे धावत आली. तर भक्ती समुद्रावरनं आलीच आहे फिरून, मला बोलवलं पण नाही, एकटीच एकटीच जाऊन आले आहे. बोलवलंच का नाही?
तू येतच नव्हतास.
येतात ना होता. समुद्रावरती गेली, जरी विनायक मंदिराच्या इकडे पाया पडून आली, कासव बिसव बघितलं नाही, म्हणते शेवपुरीची गाडी होती पण मी खाल्लेली नाही. किती खोटं बोलतेस भक्ती हा. मी विचारलं समुद्रात गेली होतीस काय, मला सांगते नाही मी समुद्रात नाही गेलेलो, मी फक्त बघितलं. हा नंतर ती सांगितलं तुझ्या कानात समुद्राचा वारा शिरलेला आहे. नंतर म्हणते हा मी गेलो होतो समुद्रात. हे अशी भक्ती.
तर म्हणजे आता ही बघा, ही काजवीन आहे आपली आणि कसली भारी दिसते बघा. आता पावसातनं एकदम फुललेली दिसते, उन्हातनं सर्व काजवीन सुकली आणि ते काजूवरती पकडलेलं आहे बघा एक.
मी जाते.
मगाशी मी आत्ता पाच मिनिटापूर्वीच म्हणजे बघितला होता, काजू पकडला पण तो सर्व कुसला काजू. कारण काय तर पाऊस, पावसामुळे सर्व काजू कुसले. आणि म्हणजे बरेच गावांमध्ये चढणीचे मासे लोक पकडतात, त्याचा व्हिडिओ लोक टाकतात. कोकणातली मंडळी आपले कोकणातले यूट्यूबर्स, जे कोकणातले यूट्यूबर याचे चढणीचे मासे वगैरे व्हिडिओ बनवून टाकतात, पहिल्या पावसातले चढणीचे मासे. तर आपल्याकडे तसं काय नाही. आणि आपल्याकडे जर वाळवे आजूबाजूला असतं ना तर आपण सुद्धा गेलो असतो आणि चढणीचे मासे वगैरे असे व्हिडिओ बनवले असते नक्कीच. तुमच्यासाठी खास आपण सुद्धा व्हिडिओ बनवले असते आणि व्हिडिओ बनवताना मासे पकडताना खूप मजासुद्धा आली असते आपल्याला आणि तुम्हालासुद्धा बघायला मजा आली असती चढणीचे मासे वगैरे. पण आपल्याकडे तसं नाही. आपल्यापासून जर नदी जी आहे ती खूप लांब आहे खरं बघायला गेला तर. आपलं घर वरती आहे आणि नदी जी आहे ती खालच्या साईडला राहते तिकडं. आता कोंबडीचं वगैरे आपलं जे काम आहे ते झालेलं आहे, पिल्लांना वगैरे खाद्य करून आपण झाकलेलं आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे ना, मी आता सकाळपासून आपण काढलेला नाही कारण पाऊस वगैरे आधीमध्ये जात होता येत होता. तर आता पाऊस थोडा थांबला आहे, त्याच्यामुळे आपण व्हिडिओ काढतोय आता. आणि कोंबड्यांचं आपलं काम झालेलं आहे, त्यांना पिल्लांना खाद्य वगैरे घालणं पण एका साईडला ठेवलेलं आहे. आणि आता परिसर खालचा बघा कसा दिसतोय तो, म्हणजे पावसातनं लय भारी वाटतं ना बघती.
हम्म.
फक्त एवढाच विषय होता की पावसातनं आपल्याला चिखलामध्ये फिरायला जर हे होतं, कारण पाय घाण होतात ना.
हम्म.
पण म्हणजे पावसातनं हाच आनंद असतो चिखलात वगैरे पाय घालायचे, मातीत वगैरे. तर म्हणजे आपल्या घरासमोर बघा, हे जे आहे ते वरच्या साईडला आपलं घर आहे आणि घराच्या समोरच इकडे पत पत्रे नाही सॉरी घराच्या समोरच इकडे आंब्याची मोठीच्या मोठी बाग आहे.
आंबा आंबा आंबा
या बागेमध्ये बघा आता वांदर बसला आहे, हा बघा पळाला.
आंबा ते टाकले आंबा आंबा
त्या वांदराने जो आहे ते राहिलेले जे आंबे जे असतात ना तो काढून तिथे खात बसला होता. आता व्हिडिओ काढायला लागला लगेच पळाला.
आंबा आंबा आंबा
आणि ही बाग जर तुम्ही बघायला गेला तर म्हणजे खूप मोठी बाग आहे ही, बरीच मोठी बाग आहे. पण यंदा पाऊस पडल्यामुळे कसं बागेमध्ये आंबे पकडलेलेच नाही जास्त.
आंबा
जास्तीत जास्त त्यांना तीन कॅरेटच भेटलेले. आपण त्यांना विचारलं होतं, ते बोलले तीनच कॅरेट भेटले, ह्याच्यावरती काय भेटलेले नाहीत. आणि हे सर्व म्हणजे त्यांनी फवारणी सुद्धा केली आणि त्याच्यानंतरच पाऊस सुरू झाला आणि त्याच्यामुळे हे सर्व वांदे झाले बागेतल्यांचे. त्यांना आंबे तीनच कॅरेट फक्त भेटलेले.
अगोदर ते झाड होतं ना.
आता जर आंबे जर पडतात ना तर हा म्हणजे अजून एक ह्या बागेमध्ये जे आहेत ते रानटी ससेसुद्धा आपल्याला पाहायला भेटतात, रानटी ससे. त्याच्यानंतर वाघ वगैरे सर्व इकडे ह्या साईडला आहेत या परिसरामध्ये. आत्ता येत नाहीत पण ते ह्यांचा कुठला तरी सीझन असतो, त्या सीझनमधून ते बाहेर पडतात सर्वजण, ससे रानटी ससे. त्याच्यानंतर मोर वगैरे ते रानटी डुक्करसुद्धा पण येतात, डुक्कर पण येतात मंडळी. हे पाचच्या साईडला जे जंगल आहे ना तर इकडे जे राहतात, इकडे जे आहे मधीमध्ये त्यांनी जे आहे खतून ठेवला नाही आहे डुकरांनी. ते खालचे जमिनीतले जे किडे वगैरे जे असतात ते ते खातात ना, तर असं मातीने उकरून ठेवला नाही आहे काय काय ठिकाणी हा इकडे आतमधल्या साईडला.
आणि आता आतमध्ये पूर्ण जंगल आहे, ह्याच्यामुळे आपण काही तिकडे जात नाही त्या साईडला. आणि भक्तीने कधी बघितला नाही. भक्ती तू बघितलंस तिकडची साईड?
नाही.
भक्तीने कधी बघितलं नाही मंडळी. पण जर उन्हाळ्यातनं जर आपण कधी गेलो तर जाऊया तिकडे, मी तुम्हाला सर्व दाखवीन ते. आता पावसाळा सुरू झालेला आहे. तर बघा हा सर्व परिसर आहे आपला.
झाडावर वांदर आणि वांदऱ्याचं पिल्लू बसले बघ.
हां,
त्या झाडावर बघ, वांदर आणि वांदऱ्याचं पिल्लू बसले.
झाडावर म्हणजे वांदर वगैरे बसलेले आहेत. तर आता आपण काय करूया, तर मी आता
पिल्लू पण आहे त्याचं. अहो, तिथे पिल्लू पण आहे.
हा तर हा होता आपला व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला काय करायचं आहे, लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तीनशे मंडळींचे आपण भरपूर क्लोज आहे. तर मिळूया ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय भारत. तर तुम्हाला आता वरचं जाऊन सर्व दाखवतो मी, कोंबडी वगैरे आपण जी झाकलेली आहेत. तर चला.